बिन एक बिनविरोध अशा प्रकारची निवडणूक होते आहे आणि सर्वांनी जय- जयकुमार भाऊंवर आणि तुमच्या आपल्या सर्व उमेदवारांवर दाखवलेला विश्वास हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आता आपली जबाबदारी या विजयाने वाढली आहे. आता आपल्याला हा जो काही लोकांचा विश्वास आहे तो सार्थ करून दाखवण्याकरता पूर्वीपेक्षाही जास्त काम करावं लागेल. त्याकरता सर्व निवडून आलेल्या उमेदवारांच्या आणि जयकुमार भाऊंच्या पाठीशी आम्ही सगळे आहोत आणि पूर्ण ताकदीने आपण सर्व कामं करू हा विश्वास मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
भाऊ भाऊ भाऊ, आमच्या दोंडाईच्याच्या तमाम जनतेने हे आपल्यासाठी पक्ष, जात, धर्म सगळ्याच्या पलीकडे जाऊन सर्व पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेबांचं जे काम आहे त्यांना सलाम करत आमच्यातर्फे एक गिफ्ट देतात.
हो. हो. येस. Thank you, बहुत बढ़िया, बहुत बहुत बढ़िया, thank you.